जास्त नका, आपण विचारू पहिले. माऊली बोला, कोण आल्यात? कोण सांगाल ओळख? बोला माऊली, तुम्ही बोला. चला, कोण आल्यात? तुळजापूरची भवानी माता. आनंदाने आल्यात का? मग माऊली तुम्ही आनंदाने आल्यात. आता तुळजा भवान्या भरपूर येऊ शकतात, अजून गोंधळ खूप बाकी आहे, तर आपण जास्त नाही विचारता, थोडक्यात आपण वाऱ्यानं विचारू, मग नंतर त्याची पूर्ण करू, चालेल ना? कारण अजून गोंधळ भरपूर बाकी आहे. उद्या सकाळी दुसऱ्या बाईच्या अंगात पण तुळजा भवानी आली तर विचारू, फक्त थोडक्यात विचारतो, मग पुढचं विचारू. माऊली तुळजा भवानी आल्या, तुम्ही आनंदाने आल्यात का? हा बघा, घट मांडलं तुमचं आम्ही, आम्हाला फक्त तुमच्या घाटाची ओळख द्या.
देणार का?
हॅलो.
माऊली तुम्ही कोण आल्यात? बोला, आम्हाला नावाची ओळख द्या तुमच्या. देणार का? बोला, कोण आले? सप्तशृंगी आई. बोला, आनंदाने आल्यात सप्तशृंगी आई. बघ, हरणे कुलाचा जागरण गोंधळ मांडलाय. बघ, सप्तशृंगी रूपाने तुम्ही आल्या, या घाटावर तुमचं मानपण आहे का? घट मांडलाय का तुमच्या नावाने? बोला माऊली हो, तुम्ही पण बोला. हा, यांच्या यांच्या घरचा एक एक माणूस येईल का? फक्त मला सांगा किती वर्षापासून खेळतोय वार? मला दोनच प्रश्न विचारते. सहा वर्षापासून खेळतोय ते वार. फक्त मला सांगा किती वर्षापासून, कारण आपल्याला नुसतं खेळतं ठेवायचंय का समजलं पाहिजे पुढचं. हा, म्हणून बोला. आठ वर्षापासून खेळतोय, बरोबर? बोलताय का वार? बोलताय ना? बोला मावले, आम्हाला फक्त गटाची ओळख द्या तुमची. घ्या भंडारा, घ्या, द्या भंडारा त्यांना, घ्या मावल्यांना. फक्त तुम्ही कोणत्या गटावर बसले तर आम्हाला त्याची ओळख द्या. बघा कोणतं गट आहे तुमचं? आनंदाने आलेत ना तुम्ही? बोला माऊली, तुम्ही ओळख द्या. बसले त्या गटावर? थांबा, जाऊ नका, आम्हाला झाड मोकळं नाही करायचं अजून पूर्ण. झाड तोडतंय, जा देव जातोय. तुम्ही कोणत्या शिवारात राहता? ह्या शिवारात का? हा, कतोरपाडा. आणि हे गावातच राहतात ना? निमनपाडा, निवलपाडा. बोला माऊली, तुमचा गट दाखवा. हा, अजून देवी भरपूर येतील, तर मी अजून पूर्ण हे करत नाही. फक्त एक ना लक्ष्मीचं गाणं घ्या ना.
अग शिवाला लक्ष्मीचा गाडा गाड ग, हल्लीचीच दार उघडा. शिवाला लक्ष्मीचा गाडा गाड ग, हल्लीचीच दार उघडा. शिवाला लक्ष्मीचा गाडा
दादा किती वर्ष खेळतात? सहा वर्ष खेळतात. जर आई साक्षात जर आदिमाया आले तर आदिमाया दोन गोष्टी सांगितल्या तर सांगू शकतात का त्या? सहा वर्षांनी सांगितलं काय तुम्हाला? काय घटना घडायचे, काय व्हायचे? हा, नाही सांगू शकत का? आदिमाया शक्ती ना तुम्ही तुमचं हे सांगताय का? हा, कुठे गेले? हा, नाही ना? हा, त्याचं कारण मी सांगतोय बघा.
कारण ह्या माऊली या शिवारात किती शिवाराचे आहेत? किती शिवार आहे? तीन. पण या शिवारामध्ये जी माझी मरियाई, जी माझी लक्ष्मी चौदा पाड्यांच्या मध्ये खेळायची. किती खेळायची का बोला? चौदा गावांची, तेरा गावांची मालकीन कोण आहे सांगाल का कोणी? हा बाबा उभा राहा. माय तुम्ही बोलता, तुम्ही सांगा ना. तेरा गावांची मालकीन खेळायची का पहिली, यायची का? हा तीच बारा तेराची असेल ती. आज ती बारा बारांची बारा बारांची तुम्ही बोलता, पण ती बारा पाड्यांची फिरते का आता? या बारा पाड्यात फिरते का? हा मग बारा पाड्यांची फिरते तर बारा पाड्यांच्या जोडीला कोण कोण असेल त्यांच्या? किती जणी असतील? आता ते सगळ्या रूपात येतील. पण ती मला काय बोलते, मी बारा पाड्यांची मालकीन, मी फिरायची, माझी ढोलकाठी यायची भेटीला, यायची का? मग माझी ढोलकाठी आता भेटायला येते का? माझी रथ माझा निघतोय का आता? आणि माझी सत्तर वर्षापूर्वी यात्रा भरायची ती भरते का? भरायची का नाही फक्त सांगा. हा बर, किती वर्ष झालं तुम्ही दारीने अर्ध ठेवल्यात? मी किती तुम्ही मला अर्ध ठेवलं, मला पाण्यात कोणतं रूप सोडलं सांगाल कोणी? बारा पाड्याच्या मालकीमधल्या पाण्यात काय सोडलं? या लक्ष्मी यायचं.
गाडी घुंगराची, गाडी घुंगराची लई दमन चालती, गाडी लक्ष्मी बोलती, गाडी लक्ष्मी बोलती.
कोणती मूर्ती पाण्यात सोडली? हा हा त्याची पहिली वनभोजन करायची, वाघबरस करायची का? हा घ्या वाघोबाच, आईला जोड पाहिजे ना, घे चल.
आडवा केला आवा गेला मागे
तुमचा पीर बाबा आहे, पीर बाबा. हा, त्याचा करता का मानपान? त्याचा उत्सव व्हायचा, त्याचा उत्सव व्हायचा. तिखट होता का गोड होता तो? तिखट होता का गोड होता? जेव्हा या बारा बाऱ्यात बारा गावाचा जेव्हा कोणताही कार्यक्रम करता, पहिले माझी माऊली मोकली आहे का? का बाबा जोलीवर केला ना? पीर बाबाचं जुनं स्थान होतं का? थांबा थांबा. हा आहे नाही, देवीने सांगायला पाहिजे. तीन बहिणी बसल्यात. किती? तीन बहिणी बसल्यात. तीन तर तीन शिपाई आहेत. हा दंड होता का पहिला? हा दंड होता. होते ती पोरं बसले ना साऊंड, तिथं असा मोठा दगड होता का? हा, मग या दंडामधून काय जायचं? कोणाचा गाडा जायचा? आवाज झाड सहा वर्ष गेलतय, पण सहा दिवसात पूर्ण झालं पाहिजे. पण कधी पूर्ण होईल? मग मी सांगतोय ना त्यासाठी. या दंडा दंड होता का पहिला? या दंडातून एक सवारी जायची. हा? जायची का गाडी? झिन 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 झिन. बोलो माझ्या गावदेवाला. तू चाल रे चाल गाव देवा, तू चाल रे चाल गाव देवा, तू चाल रे चाल गाव देवा, तू चाल रे चाल गाव देवा. आई तो गावदेव निघाला.
सरळ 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 गेला त्याचा रथ, छान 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 करीत जायचा ना, त्याचा घोडा फिरायचा का? आई बोला, मागे कोण बोलवत? पण त्याचा रथ जायचा ना इकडनं, मग तो जायचा कुठं आता? हा, वरच्या दिशेला नाही जायचा. डार कुठे इकडे? डार डार कुठे? किती खोल आहे? त्याच्यातून भांडी निघायची का? मग त्या राजाची खुर्ची आहे का? आहे का खुर्ची आतमध्ये? कुठे? मग त्या खुर्चीवर राजा तुमचा बसतोय का? कसा येईल तो? किती खोल आहे ती? हा, किती? मला सांगा ना, कोणी पण सांगा. किती? नाही, असं दोन टावर बसतील. किती? तिथं कोण आहे? कोण आहे? घ्या. ओय, सात बहिणी आठवा गाणा.
साती जणी बोया ग भया कर बंधुराय ग कर बंधुराय.
माहिती का, आज या समजा सुवासने खेळतात, ही झाडं खेळतात. पाच वर्षांनी का मी आता यांना पटकन तुला भवानी बनवली असती, त्यांना सप्तशृंगी बनवली असती आणि एक देवी बनवली असती. परंतु तुमच्या देवी अपूर्ण कुठे आहेत? जेव्हा हा गावदेवाचा रथ जायचा, तो गावदेव बसायचा कुठं? तिथे एक खुर्ची असेल मस्त ऐटके साथ, ते बसायचा तो. कोणाला लागली काय भांडी लागली, कार्यक्रम काय लागला द्यायचा. आता का देत नाही? परंतु तो कोणत्या रूपाने यायचा? कोणत्या रूपाने यायचा?
मी सांगतो ना, वारे अजून भरपूर खेळतील. मतलब आहे का त्याला काही? या माऊली ही माऊली नऊ वर्ष गेले, सात वर्ष गेले, काय अडचण आहे? काय दोन मिनिटाला तुळजा भवानी काही बरोबर बंडा ठेवला झाली, तुळजा भवानी बनवलं तर माऊलीला अडचण काय आहे? गाडा ओढणारा रथ जर सारथीच नसेल तर गाडी ओढील का ती? हा बोला माऊली, तुम्ही ओळख दिली आम्हाला घाटाची, पण पुढची आता मी थोडक्यात ओळख सांगली, तर तुम्ही सांगाल का? बोला वाहिनी. हा वज्राची ओळख देणार का आम्हाला? हा सांगा ना. वज्राजवळ तुम्ही बसल्यात ना? बसल्यात का नाही? हा बसलाय ना? मग वज्रादेवी तुझ्या बाजूला उजव्या अंगाला कोण बसलाय तुझ्या? हा घ्या बायांचा गाडी गार डोंगराची हवा. काय बघा, एक झाडाला अर्धा एक तास गेला तरी चालेल, मोकला गेलो सोडायचा नाही. घ्या.
अगं गार लई लई गार गार डोंगराची हवन व्हायला सोपन गारवा, गार डोंगराची हवन व्हायला सोपन गारवा, लई गार डोंगराची हवन व्हायला सोपन गारवा, डोंगराची हवन व्हायला सोपन गारवा, डोंगराची हवन व्हायला सोपन गारवा, गार डोंगराची हवन व्हायला सोपन गारवा.
दोन सुवासिनी आणि एक सुवासिनी यांना आरती करा. हे झाड कोणाचं आहे? दादा कुठे गेले ते? हे झाड गुरु वचनाचे आहे का? ज्यांनी गुरु म्हणजे ज्यांच्याकडून ते खुले झालं असेल ना, त्यांनी एक बाजू त्याच्याकडे ठेवलेले. आणि झाडं खेळतात ठीक आहे, परंतु जोपर्यंत शिवार तुमचा मोकळा नाही किंवा वज्रादेवी किंवा तुमचा यांचं पूर्ण त्यांचं मानपान चाळीस ते पन्नास वर्ष मला जसं वाटतो तसा दिलेला नाहीये. तुम्ही जी गाव साथ करायची ती किती वर्ष केली नाही? मग तुम्हाला ह्या माऊल्या साथ देतील का? येत्यात त्या, पण त्या काय तर सांगायला येतात, त्यांच्याकडून ऐक सांग, ते बोलतच नाही काही. हा किती वर्ष तुम्ही गाव साधना केली? हा मग तुम्ही कोणत्या अपेक्षेने देव खेळले आले पाहिजेत? देवाकडून अपेक्षा कशी करणार? तुम्ही पगारच दिला नाही, बोनसच नाही दिला, तो काम करेल का कामगार? का हो तुम्ही अपेक्षा करायला असं तसं? पहिले मला शब्द द्या तुम्ही, झाड काय सगळं मोकळं करून देईल तुमचा. आज पण रथ जातो, ज्या खुर्चीवर बसतो ती खुर्ची किती? दोन टावर खाली आहे. किती? दोन टावर खाली आहे. तिथं राजा बसला पाहिजे का नाही? तो राजा आंघोळीला जातोय. कुठे जातोय? आंघोळीला जातोय. पण त्यांनी किती माणसं खेचली?
हा, मग आता यांना आरती देऊ आणि मग आरती दिल्यानंतर तुम्हाला एक शब्द द्या बाबा, जशी गाव पिढून पिढी आमची गावसात व्हायची, आम्ही नाही तोडकी मोडकी करू, मग आपण देवीकडून अपेक्षा करू, चालेल का हो? नाही तर काय पाच वर्ष दहा वर्ष असाच गोंधळ चालेल. मला शब्द द्या, मी त्यांना पुढच्या एक अर्धा एक तासात परत बोलवील त्यांना ना, मोकळं करून घेईल, चालेल का? हा चालेल ना? घ्या आरती करा दोघींना फक्त, मी त्यांचं नंतर घेतो. कारण का आलाय तुम्ही भरपूर वर्ष पंचवीस तीस वर्ष तुम्ही गाव शिवाराचा मानच केला नाही, मानच केला नाही. आता किती वर्षांनी केलाय तो पण गोंधळामध्ये तुम्ही जे आम्ही पालख्या फिरवल्या जिथं जिथं जे मी देव शोधलं त्याचा आधी मानपान करायची का तुम्ही? हा बोला ना. <laughs> त्यांना मधल्या नका करू का, त्या कडच्या ना करा. घ्या भंडारा घ्या माऊली, पहिले झाडाचं रक्षण कर मग कुलाचं भंडारा उद्या तुझ्या घाटावर मग चला ज्या तुमचा तुम्ही पहिले स्वतःच सांभाळ मग गाव शिवाराचं गावाचं पूर्ण मोकल्या मनाने.
डोंगराची मूर्ती जणू.
काय होतंय नुसतं खेळायचं, घट विचारलं घट सांगतील, त्या टाक पण उचलून देतील, पण मतलब नाही काही. नुसतं मला काय भवानी बनवा तर बनवील, सप्तशृंगी बनवा तर बनवील, पण त्या कुठं अडल्यात का अडल्यात हे पहिले सोक्ष मोक्ष करू. चला होय का ना, दोन बहिणी आल्या, एक बहीण राहिली, दोन बहिणी अजून राहिल्यात. कोणती बाबा? मलिदा कशाला द्यायचे ते मागचे बाबा, मलिदा कशाला द्यायचे? हा काल बहिरी बोलवा. हा
ना तो सोनारा शीत नाधर काळ भैरव मुखाचा राजा. हो
दर्शन
सोनिया दिवसा जाऊ गवला नामा,
हा सोनिया दिवसा उगवला नवा,
आणि काळवैरीच्या मंदिरात लावितो दिवार, लावितो दिवा. काळवैरी मंदिरात लावितो दिवार, लावितो दिवा. काळवैरी मंदिरात लावितो दिवा.
सोनियाचा दिवस आज उगवला नवा, सोनियाचा दिवस आज उगवला नवा. काळभैरीच्या मंदिरात काळभैरीच्या मंदिरात लावितो दिवा, लावितो दिवा.
बोला, कोण आले? काल कुठे बसल्यात? कुठे बसल्यात तुम्ही? देवठाण्याच्या शिवाळ्यात कुठे बसल्यात? हा, तुम्ही आल्यात ना? बोला, तुम्ही कालभैरी आहे, तुम्हाला मानपण काय लागतंय? हम्म, मलिदाचा मान. बस मलिदात होतंय तुमचं? मलिदात मानपण मागाल. या शिवारामध्ये कोणत्या अंगाला बसल्यात तुम्ही? पूर्व, पश्चिम, दक्षिण, कोणत्या अंगाला आहेत तुम्ही? पश्चिम दिशेला आहेत. पूर्व आणि पश्चिम ही का? तुम्ही कालभैरी कुठं करता? हा, मग पश्चिम दिशेला कशी काय? थांबा. आणि गटारामध्ये बसल्यात का? हा, द्या ओळख आम्हाला, कोणत्या गटाला बसल्यात? भंडारा घ्या, हे घ्या, बघा. बोला, कोणत्या गटी आहेत? यांचं कोण आहे? किती वर्ष गेलतय? हा, बरंच वर्ष आले. बोला माऊली, काल वैरी आहेत ना? कोणत्या गटी बसल्यात बघा. गट्याचं ओळख होऊ दे, बघू दे त्यांना समजत आहे का? बोला, असंच केलं तर राहायचंय का? हा, मग दाखवा मला गटी.
यांची शेती दोन ठिकाणी आहे का? का एक दोन तीन चार, चार घर आहेत का यांची? थोंबाची चार घर आहेत का? नाही.